श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. त्रिमूर्ती अवतार होऊनी आपण तीर्थे करावया किंकारण विशेष काय असे गोकर्ण म्हणून गेले तया स्थाना. ऐकोनी नामधारकाचे वचन संतोष झाला सिद्ध आपण सांगतसे विस्तारोन गुरुचरित्र परियेसा. दत्तात्रेय आपण तीर्थे हिंडे तयाचे कारण भक्तजना दीक्षा करणे उपदेशितसे हितार्थ. विशेष तीर्थ आपुले स्थान गोकर्णी असे शंकर आपण याची कारणे निर्गुण त्रयमूर्ती वसती तये स्थानी. गोकर्णीचे महात्म्य सांगता असे अनुपम्य एकचित्त करुणी नेम ऐक शिष्या नामधारका. महाबळेश्वर लिंग देखा स्वयंभू शिव असे ऐका आख्यान असे विशेषा लंबोदरे प्रतिष्ठिले. पुलत्स्य ब्राह्मणाची भार्या नामतियेचे कैकया ईश्वर भक्ती अतिप्रिया शिवपूजा सर्वकाळी. नित्य करी लिंगपूजन पूजेविन नेघे अन्न ऐसे क्रमिता एक दिन न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणोनी मृत्तिका लिंग करुणी पूजित होती संतोषोनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर नामतया दशशिर आला तेथे वेगवत्तर माता दर्शन करावया. नमिता झाला मातेसी पुसे पूजा काय करिसी सांगतसे विस्तारेसी पूजिते लिंग मृत्तिकेचे. रावण म्हणे जननीसी माझी माता तू म्हणविसी मृत्तिकेचे लिंग पूजेसी अभाग्य आपुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी पूजिल्या फळे कायसी कैकया सांगे पुत्रासी कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणुनी तुजपाशी दिल्ले तरी होय कैसी सायास कावो करितेसी. ऐसे म्हणतसे रावण माते सवी करीपण आणीन त्वरित उमारमण कैलासासहित लंकेसी. पूजा करीवो स्वस्थ चित्तेसी मृत्तिका लिंग असे कायसी म्हणून निघाला त्वरितेसी मनोवेगे निशाचर. पावला त्वरित शिवपुरासी शुभ्र पर्वत रम्यासी धरोनी हालवी क्रोधेसी 20 बाहू भुजाबळे. आंदोळले कैलास भुवन उपटीतसे तो रावण दाही शिरे टेकून उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावून पर्वतासी कर टेकून मांडीसी उचलिता झाला प्राणेसी पाताळ सप्त आंदोळले. फणा चुकवी शेष आपण कूर्म भ्याला कापोण, भयचकित देवगण अमरपुर कापतसे. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कापोण, भयचकित गिरिजा आपण होऊनी गेली शिवापाशी. पार्वती विनवी शिवासी, काय झाले कैलासासी, आंदोळतसे भारेसी, पडो पाहते निर्धारे. ईश्वर म्हणे गिरिजेसी, न करी चिंता मानसी, रावण भक्त माझा परियेसी, खेळतसे निर्धारी. ईश्वर म्हणे गिरिजेसी, खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी विनवी गिरिजा नमोनी, रक्ष रक्ष शूलापाणी समस्त देवगणांते. ऐकोनी उमेची विनंती, शंकरे चेपिले वामहस्ती, दहा शिरे भुज विसासहिती, दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी बहु मनी बहुत, शिव शिव ऐसे उच्चारित, ध्यातसे स्तोत्र करीत, शरणागता रक्ष म्हणोनी. त्राही त्राही पिनाकपाणी, जगद्रक्ष शिरोमणी, शरण आलो तुझे चरणी, मरण कैसे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती, ऐकोनी त्याची विनंती, चेपिले होते वामहस्ती, काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथुनी लंकेश्वर, स्तोत्र करीतसे अपार, शिर छेदोनी धरिले करी, तंतु लाविले निज अंत्रे. वेदसहस्र एकवचनी, वर्णक्रमादी विस्तारोणी, सामवेद अतिगायनी, समस्त रागे गातसे. शिर कापुनी आपले देखा, यंत्र केले करकमळिका, शिरा काढून तंतुका, रावणेश्वर गातसे. समया समयी आलापन, करी दशशिर आपण, प्रातःकाळी करी गायन, अष्टरागे परियेसा. ऐसे 36 रागेसी, गायन करी सामवेदासी, निर्वाण रूप आहे कैसी, चंद्रमौळीची भक्ती ते. रावणाचे भक्तीसी, प्रसन्न ईश्वर त्वरितेसी, निजरूपे अतिहर्षी, उभा राहिला सन्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रेसी, दहा भुज स्वरूपेसी, उभा राहोनी संतोषी, मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी, काय मागू तुझपाशी, लक्ष्मी माझे घरची दासी, आठही निधी माझे द्वारी. चतुरानन माझा जोशी, 33 कोटी देवहर्षी, सेवा करीती ती अहर्निशी, सूर्यचंद्र वरुण वायू. अग्नी सारिका सेवा करी, वस्त्रे धुतसी अतिकुसरी, यम माझा आज्ञाधारी, निरोपा वेगळा न मारी कवणा. इंद्रजिता सारिका पुत्र, कुंभकर्णा सारिका भ्रात्र, स्थान माझे समुद्रात, कामधेनू माझ्या घरी. सहस्र कोटी आयुष्य मज, मज समान नाही दुजा, आलो असे याची काजा.
कैलास नेईन लंकेसी. व्रत असे जननीसी नित्य पूजावे तुम्हासी मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपामूर्ती दातारा. ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असेल पूजेसी काय करीसी कैलासासी आत्मलिंग देईन तुज. जे जे मनीची वासना पुरेल ऐसे जाना लिंग असे माझा प्राणा म्हणून दिले रावणासी. पूजा करी वेळ तिन्ही अष्टोत्तर शत जप करोणी रुद्राभिषेके करोणी पूजा करी एकचित्ते. वर्षे तीन जरी पूजिसी तूची माझे स्वरूप होसी जे जे मनी इच्छिसी पावस्वी त्वरित अवधारी. हे लिंग असेल जयापाशी मृत्यू नाही परियेसी दर्शन मात्रे सहा दोषी त्वरित जातील अवधारी. ठेवू नको भूमीवरी जोवरी पाविजे तुझी नगरी वर्षे तीन पूजा करी तुची ईश्वर होशील. इतुके होता अवसर नारद होता ऋषेश्वर निघोनी गेला वेगे सत्वर अमरपुरी इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी अमरत्व दिदले रावणासी लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर प्राणलिंगे दिधले कर्पूरगौर अनिक दिधला असे वर तुची ईश्वर होशील. वर्षे तीन पूजिलियासी तुची माझे स्वरूप होसी तुझे नगरीच कैलासी मृत्यू नव्हे कधी तुझ. ऐसे वर लाधोनी रावण गेला संतोषोनी 33 कोटी देव कोठुनी सुटतील आता तुम्हासी. ऐसे वचन ऐकोनी इंद्र भ्याला कोपोनी नारदासी विनवी कर जोडोनी काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी उपाव करावे त्वरितेसी जावे तुम्ही ब्रह्मयापाशी तो यासी उपाय करील. इंद्र नारदा समवेत गेले ब्रह्मलोका त्वरित विस्तारोणी वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्रासी जावे त्वरित वैकुंठासी दैत्यावरी ऋषिकेशी अवतार करील निर्धारी. विरिंची म्हणे विष्णूसी प्रतिकार करा वेगेसी कारणे असे तुम्हासी राम अवतारी परियेसा. ऐसे विनवी चतुरानन तव श्री विष्णू म्हणे कोपोन कार्य नासिले म्हणून निघाला झडकरी कैलासासी. विष्णू आला ईश्वरापासी म्हणे शंकरा काय करीसी प्राणलिंग रावणासी देणे काय कारण तुम्हा. ईश्वर म्हणे विष्णूसी तुष्टलो त्याचे भक्तीसी विसर पडिला आम्हासी संतोषोनी दिदले प्राणलिंग. आपले शिर छेदोनी देखा विना केल्या स्वहस्तिका सप्तस्वरे वेदादिका गायन केले भक्तीने. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी भुलली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझे.
विष्णू म्हणे उमाकांता, तुम्ही ऐसे वर देता, आम्हासी सायास होता बहुता, दैत्य उन्मत्त होताती. देवद्विजादी लोकांसी पीडा करिताती बहुवसी, याची कारणे आपणासी अवतार घेणे घडते देखा. कधी दिदले लिंग त्यासी, नेले असेल लंकेसी, शंकर म्हणे विष्णूसी, पाच घटी झाल्या देखा. ऐकताची शिववचन, केला उपाय नारायण, चक्र पाठविले सुदर्शन, सूर्या आड व्हावयासी. बोलावोनी नारदासी, सांगतसे ऋषिकेशी, तुम्ही जावे त्वरितेसी, जातो लंकेसी रावण. मार्गी जाऊनी त्यासी, विलंब करावा परियेसी, जाऊन द्यावे लंकेसी, त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्या आड, स्नान संध्या रावणाचाड, तुम्ही जाऊन या दृढ, विलंब करावा तयासी. ऐसे ऐकून या श्री विष्णूचा बोला, नारद मुनी त्वरित गेला, मनोवेगे पावला, मार्गक्रमिता लंकानाथ. नारदा ते पाठवुणी, विष्णू विचारी आपुले मणी, गणेश्वरा ते विनवुणी, पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावोनी गणेशासी, सांगे विष्णू परियेसी, कैसा रावण तुजसी सदा उपेक्षित. बाळकपणे तुवा जावे, शिष्यरूपे करुणा भावे, सूक्ष्मरूप दाखवावे, लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्या समयी तुझे हाती, लिंगा देईल विश्वासरीती, तुवा ठेवावे क्षिती, लिंग राहील तेथेची. गेला होता नारद पुढे, ब्रह्मऋषी महात्म्य गाढे, उभा ठेला रावणा पुढे, म्हणे कोठुनी आलासी. रावण म्हणे नारदासी, गेलो होतो कैलासेसी, केले उत्कृष्ट तपासी, संतोषविले चंद्रमौळी. प्रसन्न होऊन या आम्हासी, लिंग दिधले परियेसी, अनिक सांगितले संतोषी, लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथा, दैव अधिक तुझे आता, लिंग लाधलासी अमृता, जाणो आम्ही आद्यंत. लिंग महिमा ऐककाणी, जे पूजितील वर्षे तिन्ही, तेची ईश्वर होतील निर्गुणी, वरदमूर्ती तोची होय. लिंग असे जये स्थानी, तेची कैलास असे दानी, महात्म्य होते याची गुणी, ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी. असे अनिक अपार महिमा, सांगेन ऐक एकनामा. रावण म्हणे कार्य आम्हा, जावी त्वरित लंकेसी. म्हणोनी निघाला महाबळी, नारद म्हणे तये वेळी, सूर्यास्तमान आहे जवळी, संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्रवेद आचरसी, संध्याकाळी मार्गक्रमिसी, वाटेत होईल तुझनिशी, संध्यालोप होईल.
आम्ही जाऊ संध्यावंदनासी म्हणोनी नारद विनयेसी पुसोनिया रावणासी गेला नदीतीरा नारद. रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी संधा करावी त्रिकाळेसी संदेह घडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आपणासी लिंग न ठेवावे भूमीसी संध्या समय झाला निशी काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी अतिसुंदर बाळकापरी हिंडतसे नदीतीरी देखिले रावण तये वेळी. हसोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर सांग बाळा कवनाचा कुमार प्रीतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी अमुचा पिता काय पुसशी जटाधारी भस्मांगेशी रुद्राक्षमाळा असे देखा. शंकर म्हणती तयेसी भिक्षा मागे अहर्निशी वृषभारूढ उमा सरसी जननी माझी जगन्माता. इतुके ऐकोनी लंकानाथ त्या बाळके ती संभोकित लिंगधरी ऐसे म्हणत संध्या करीत तवरी. बालक विनवी तयासी न धरी लिंग परियेसी ब्रह्मचारी आपण अरण्यवासी उपद्रवू नको म्हणतसे. तुझ लिंग असे जड आपण बाळक असे वेड न घे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुम्हासी. नाना परी संभोखित लिंग देत लंकानाथ संध्या करण्या आपण त्वरित समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचारी थडीसी उभा विनतिसै रावणासी जड झालिया आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसी बोलावीन तुम्हासी वेळ लागलिया परियेसी ठेवीन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार करुनी उभा झाला गणेशलिंग धरुणी समस्त देव विमानी बैसुनी पाहती कवतुक. अर्घ्यसमयी रावणासी बोलावी गणेश परियेसी जड झाले आपणासी लिंग घेगा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ्य देखा रावण करीतो अतिविवेका हाती दाखवितो बाळका येतो राहे म्हणोनी. आणिक एक क्षण पाहोनी गणेश बोले वेळ दोनी जड झाले म्हणोनी शीघ्र यावे म्हणतसे. नये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित समस्त देव साक्षी करीत लिंग ठेविले भूमीवरी. श्री विष्णोती स्मरुणी लिंग ठेविले स्थापोनी संतोष झाला गहनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य देऊनी लंकेश्वर निघोनी आला सत्वर मग लिंग देखिले भूमीवर मनी विकळ जाहला. आवेशोनी रावण देखा ठोसे मारी गणनायका हास्यवदने रडे तो देखा भूमीवरी लोळतसे. म्हणे माझ्या पितयासी सांगेन आता त्वरितेसी का मारिले बाळकासी म्हणून निघाला रडत देखा. मग तो रावण काय करी लिंग धरुनी दृढ करी उचलू गेला नाना परी भूमीसहित हालतसे.
कापे धरणी तये वेळी रावण उचली महाबळी नये लिंग शिर आफळी महाबळी राहिला. नाम पावले याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार झाले देखा. ऐसे करुणी लंकानाथ गेला मागुती तप करीत ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र समस्त देव तेथे आले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंगस्थापनं नामं षष्ठोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.